यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती या चालू कुस्तीनंतर लगेच सुरुवात होणार आहे. पंचाच्या बॅरिकेडमध्ये आलेले सगळे मान्यवर आता आपण तिथून ते जागा मोकळी करायचे.
सुहास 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 कुठे?
आनंद शिंदे, आनंद गुंजाळ,
पंचांसाठी पाण्याची सोय करून,
आनंद गुंजाळ मॅटवर यायचंय, मॅटवर.
डॉक्टर दीपक यांचं या महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेच्या स्टेजवर आगमन झालेलं आहे.
चला बाजूला, समोरच्या बाजूला व्हा.
त्यांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे.
चेतन गारे, पुणे जिल्हा, लाल कास्टूमध्ये या. रावसाहेब राजगे, पालघर, निळा कास्टूमध्ये या.
पंचांसाठी पाण्याची जरा सोय करा गुंजाळ साहेब.
तानाजी झुंदुर्गे पुणे शहर लाल पट्टी बांधून आपण तयार राहायचं आहे.
चेतन गारे, पुणे जिल्हा, लाल कास्टूमध्ये आलेला आहे.
महेंद्र गायकवाड सोलापूर निळी पट्टी बांधून तयार राहायचं आहे.
रावसाहेब राजगे, निळा कास्टूम, पहिला पुकार. रावसाहेब राजगे, पालघर.
हे बघ आमचं लाईव्ह.
पालघर टीम मॅनेजर नोंद घ्या.
हर्षवर्धन सोनवणे धुळे रेड कास्ट्यूम महाराष्ट्र केसरी गादी विभाग. First bout Harshvardhan Sonawane Dhule red costume, Balaji Metkari Mumbai शहर ब्लू कास्ट्यूम. मॅट क्रमांक 2 जवळ ताबडतोब या. चालू कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी गादी विभागाचा हा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हो मदने सर, मदने सर तिथली गर्दी हटवा. हे रॅम्पवर राहिलेली गर्दी हटवा गर्दी. चला दादा पांडोळे,
चला चला इकडे स्टेजवर या बरं, गर्दी नका करू तिथं, विनंती आहे.
हे बघ लाईव्ह मध्ये आता लाईव्ह येते पहिले लाईव्ह होतं.
चालू कुस्तीनंतर स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी आणि प्रवीण हरनवाळ पुणे जिल्हा निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं आहे.
हे पहा आयोजकांना काम दिले तेवढेच थांबावर. गोरख खंडागळे बाकीचे सगळे काढा बाहेर.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 2 वरती महाराष्ट्र केसरी माती विभाग तानाजी झुंदुर्गे पुणे शहर लाल पट्टीमध्ये, महेंद्र गायकवाड सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
गोरख पैलवान सगळे बाहेर काढा.
संपलेल्या कुस्तीमध्ये संकेत माने पिंपरी चिंचवड.
सुधीर शेठ पोटे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत. सुधीरजी पोटे यांना विनंती की आपण स्टेजवर यावं.